गरिबीमुळे यार हॉस्पिटलमध्ये कोण येणारा छुटी नाही. हे सगळे येतात ते बिचारे गरीब असतात, ज्यांच्याकडे खिशात पैसे नसतात. त्याला पूर्वीचा Jitendra Avad असताना तुम्ही सगळ्यांना कानशील सुचवलं असतं.
नाही, 1 वाजल्यापासून.
लाज नाही वाटत? माझ्याकडे बघू नका उलट भेटतो. आमदार आमदार असलो तर मारीन कानाखाली. लाज नाही वाटत तुम्हाला? 5 तास त्या जिवंत माणसाच्या बाजूला मृताची बॉडी ठेवतात, डिप्रेशन नाही येणार माणसाला? तुम्हाला माहित पण नाही ते पेशंट पडला, अपडेट पडलाय तो. अहो खड्ड्यात गेला, पंचनामा करतात, पहिले मॉर्चरीमध्ये न्यायचं असतं, पंचनामा इथे करतात का? आम्ही आज येतो का हॉस्पिटलमध्ये? आमचं आयुष्य गेलं हे करण्यात. इथे ऐका, जेवण कशात येतं ऐका बघा.
कौन से प्लेट में Hospital की आपके घर के प्लेट में? आपका आपल्या हॉस्पिटलच्या प्लेटमध्ये यांना जेवायला.
लाज बाळगा लाज. मागे काय बघता, कोणाकडे बघता मागे? माहित नाही तर बाकीच्यांना काय पडली आहे? व्हेंटिलेटर किती आणि किती ऑपरेटिव्ह आहेत?
हो, डीन किती आहे तुमच्याकडे? व्हेंटिलेटर किती आहेत? हा, आणि चालू किती आहेत? सगळे 32.
32 व्हेंटिलेटर.
हो सर.
अहो मी ते Hospital उघडलेलं कोरोनासाठी, तिथे 100 व्हेंटिलेटर होते, 100.
माझ्याकडे 32 आहेत सर.
माझ्याकडे आहेत पडलेले, घेऊन जा लावायचे.
साहेब, माझ्याकडे जेवढ्या लोकांसाठी आहेत ऑपरेटिव्ह आहेत सर.
अहो ते काय काय लाभ, हजार वेळा आम्ही फोन करतो, व्हेंटिलेटर नाही, व्हेंटिलेटर नाही, बेड नाही.
बेड्स नाही आहेत.
वाढवा ना. सायकॅट्रिक वॉर्ड ठेवलाय कशाला? किती बेड आहेत सायकॅट्रिक वॉर्डला? आहेत ना तिथे ठाण्याचं मेंटल Hospital, तिथे आहे सायकॅट्रिक वॉर्ड. तुम्ही कशाला ठेवलाय सायकॅट्रिक वॉर्ड? ते पैसे खाण्याचे धंदे.
सर, असं आयसीयू मध्ये व्हिडिओ नाही घेऊ.
नाही नाही, काढणार आम्ही, काढणार काढणार. हे काय आहे? हे काय आहे? मेलेला माणूस आहे, तुम्ही आयसीयू मध्ये आणून टाकता त्याला.
कधी से
5.5 बजे से इधर है, वो मर गए थे, 11 नंबर में मर गए थे.
काय माझ्याकडे बघता उघड्या डोळ्याने?
अभी तक उस बीच आया था सर.
अरे कसं प्रोसिजर आम्हाला सक्त शिकवतं काय प्रोसिजर?
मला माहिती आहे, डीसी म्हणून तुम्ही डीसी म्हणून भात काम नाही.
आम्ही काय आज आलो काय? मेलेला माणूस 5 तास आयसीयू मध्ये कसे ठेवू शकता तुम्ही? मेलेला माणूस, लाजही वाटत नाही यार.
ऑन ड्युटी डॉक्टर काय डीसी
त्याला पूर्वीचा Jitendra Avad असताना कानशील लाल केलं असतं, कानशील मस्त. हे डिपार्टमेंट ऑफ अनेस्थेसिओलॉजीला एवढा काळा का लावतो?
अहो, किती दिवस खोललेला दिसतो बघा. बघा किती दिवस हल्लंय तुमचं ते काय सांगताय?
ए बाजू, ए बाजू. अजून ते आत नाही आहे.
जाऊ दे बाबा, तुमची धन्य आहे. नाही नाही, बरोबर आहे. पेशंट मेल्यानंतर ICU मध्ये ठेवणं हे कितपत योग्य आहे? आणि ह्याबद्दलची कुठलीच माहिती डीनला नाही. जेवण मिळत नाही. जेवण तुम्हाला ते अशी काहीतरी ताटली बिटली घेऊन यावी लागते घरनं आणि त्याच्यात वाढतात. आणि हे आम्ही बोलत नाही. हा बघा, हा साक्षीदार. पेशंट बेडच्या खाली कित्येक पेशंटच्या बेडशीट्स बदललेल्या नाही आहेत. आजच्या दिवसभरामध्ये किती मृत्यू आहेत रे?
5 ते 6 मृत्यू झाले माझ्यासमोर.
5.
ते मरून.
आणि ते म्हणतात की काय आहे, जरा व्हायरल वाढलंय त्याच्यामुळे हे सगळं होत आहे. हे उत्तर नाही ना. इथे जेवण नाही, आंघोळ नाही. डॉक्टर सांगतो उद्या या. डॉक्टरने काय सांगितलं रे त्या डॉक्टरनी टकल्यानी?
तो बोलता, कल मिलेगा 10 बजे बोलता है, मेरे को टाइम नहीं बात.
अभी मेरे पास, भाई मेरे से बात मत करो, मेरे पास टाइम नहीं है, कल मिलेंगे 10 बजे. काय म्हणजे कसं चालायचं?